भडगाव तालुक्यातील कनाशी येथील विजय महाले यांच्या शेतात विना परवानगीने सिमेंटचा इलेक्ट्रिक पोल शेजारील शेतकऱ्याने उभा करून त्यावरील वायरी ओढताना कोणतीही काळजी न घेता ते काम करत असताना सदरचा पोल तुटला व त्याखाली विजय महाले यांच्या 10 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याप्रकरणी भडगाव पोलिसात दोन संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 27 नोव्हेंबर बुधवार रोजी सकाळी 10 वाजता हाती आली आहे. भडगाव तालुक्यातील कनाशी गावातील ऋषिकेश व रमेश हे निष्काळजीपणे विजय महाले यांचे शेतात विना परवानगीने सिमेंटचा इलेक्ट्रिक पोल उभा केला व त्यावर वायरी ओढताना कोणतीही काळजी न घेता ते काम करत असतानाच सदरचा पोल तुटल्याने त्यांचा मुलगा हर्षवर्धन उर्फ हर्षल विजय महाले, वय 10 वर्षे, राहणार कनाशी, तालुका भडगाव याचे डोक्यात पडला. त्याचे डोक्यास गंभीर दुखापत झाल्याने तो मरण पावला आहे. म्हणून विजय महाले यांचे फिर्यादीवरून भडगाव तालुक्यातील कनाशी गावातीलच ऋषिकेश पाटील व रमेश पाटील यांच्या विरुद्ध भडगाव पोलिसात दिनांक 25 नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.